जिल्ह्यात गुन्हेगारीचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. दिवसाढवळ्या सर्रास गुन्हे घडत आहेत. यावर अंकुश मिळवण्याकरता अकोला पोलिसांनी गुन्हेगारांची वरात काढत त्यांना नागरिकांची माफी मागायला लावण्यास सुरुवात केली आहे. अशातच जुने शहर पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या परिसरातील आसिफ खान याने दुचाकीवरून अंगावर पाणी उडाल्याच्या कारणावरून पाईपने मारहाण केली असल्याच्या तक्रारीवरून जुने शहर पोलिसांनी आरोपीचा तपास घेऊन त्याला तात्काळ अटक केली व गुन्हा दाखल केलाय. भविष्यात अशा प्रकारच्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आरोपीची परिसरात धिंड काढून त्याला नागरिकांची माफी मागायला भाग पडले. तसेच आणखी पुरावे गोळे करण्यासंदर्भात तपास सुरू असल्याचे पोलिसांमार्फत सांगण्यात आले.
फिर्यादी युनुस खान यांनी पोलिसाला तक्रार दिली की आरोपी शाहरुख खान तसेच त्याचा भाऊ आसिफ खान याने अंगावर गाडी चालवताना अंगावर पाणी उडवल्याच्या कारणावरून त्यास लोखंडी सत्तरने मारले. त्या अनुषंगाने तात्काळ आम्ही गुन्हा दाखल केला. त्याचप्रमाणे आरोपीवर प्राथमिक उपचार करता त्यांना पाठवण्यात आले आणि या गुन्ह्यातील आरोपी शेख आसिफ खान या तात्काळ ताब्यात घेण्यात आले. आज रोजी घटनेचा रिक्रिएशन सीन तयार करणे, त्याचप्रमाणे घटना म्हणजे जो एक मुख्य आरोपी आहे त्यास ताब्यात घेणे, आम्ही फरार आरोपीचा शोध घेणे, तसेच घटनास्थळी आणखी कोणते पुरावे मिळतात का या अनुषंगाने संबंधित आरोपीला घटनास्थळी त्याचप्रमाणे त्याच्या घराकडे नेण्यात आलेले आहे. आणखी कोणते पुरावे मिळतात का या अनुषंगाने पंचासमक्ष पाहणी करण्यात आली आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.